नमस्कार मित्रांनो, आज आपण 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामासाठीचा जो पीक विमा वाटप होणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामासाठीचं पीक विमा वाटप अखेर सुरू झालं आहे. पण अनेक शेतकरी अजूनही गोंधळात आहेत. माझ्या खात्यात पैसे का नाही आले? आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आणि विश्वासार्ह माहिती पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मंजूर झाला आहे, किती रक्कम वितरित होणार आहे आणि जर विमा मिळाला नसेल तर त्यामागचं नेमकं कारण काय हे हे सविस्तर समजून घेणार आहोत. आपण सगळ्यांनी वेळोवेळी ऐकले होते की राज्य सरकारनं पीक विमा योजनेसाठी विमा कंपन्यांना भरपूर निधी उपलब्ध करून दिला होता. खरीप हंगाम 2024साठी तर थेट 1028 कोटी रुपये कंपन्यांच्या खात्यात जमा केले होते. एवढा मोठा निधी मिळाल्यावर शेतकऱ्यांना वाटत होतं की आता तरी वेळेवर पीक विमा मिळेल, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. एकूण 1028 कोटीपैकी फक्त 400 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटण्यात आले आहे. म्हणजे जवळपास 628 कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाहीत. इतका मोठा निधी शिल्लक असताना देखील हजारो शेतकरी अजूनही त्यांच्या विम्याच्या पैशासाठी वाट पाहत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी मंत्री साहेबांनी स्वतः जाहीर केलं होतं की 31 जुलै 2025पर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांना विम्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. पण आज 5 ऑगस्ट असूनही अनेकांना खात्यात एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. सरकारने आपलं काम केलं, पैसे दिले, पण विमा कंपन्यांनी मात्र शेतकऱ्यांची थट्टाच केली आहे. शेतकरी पेरणी करून थांबले, पीक विमा उभी राहिली, काही ठिकाणी पाऊस फसला, काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, पण या सगळ्या संकटावर आधार असणारा हा पीक विमा अजूनही हवेत लटकतोय. मित्रांनो, शेवटी इतक्या वाट पाहिल्यानंतर सरकारकडून मंजूर निधीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024साठी जे काही शेतकरी अजूनही प्रतीक्षेत होते त्यांचं वितरण लवकरच सुरू होणार असल्याचे सांगितले जातंय. यामध्ये मुख्यतः पोस्ट हार्वेस्ट क्लेम म्हणजे पीक काढल्यानंतर झालेले नुकसान आणि वैयक्तिक क्लेम असणारे शेतकरी प्राधान्याने लाभार्थी असतील. मात्र जिथं यील्ड बेस्ड म्हणजेच उत्पादनाच्या आधारे ठरवला जाणारा सामूहिक विमा असतो, तो मात्र विमा कंपन्यांनी पुन्हा एकदा थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच हजारो शेतकरी अजूनही प्रतीक्षेत राहणार आहेत. केवळ या धोरणामुळे रब्बी हंगामात बोलायचं झालं तर काही जिल्ह्यांमध्ये विमा मंजूर झालाय आणि काही ठिकाणी वाटप सुरू झालंय आहे, पण अजूनही अनेक भागात पैसे पोहोचलेले नाहीत. शेतकऱ्यांना सांगितलं जातंय की मंजूर रक्कम आणि वैयक्तिक क्लेम लवकरच खात्यावर जमा होतील. पण नेहमीप्रमाणेच उत्तर आहे, लवकरच. उदाहरण द्यायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 279 कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली होती. त्यातील काही भागात वाटप झालं. पण तरीही अजून 73,718 शेतकरी असे आहेत की ज्यांना खरीप 2024 चा विमा अजूनही त्यांच्या खात्यात आलेला नाही. म्हणजेच काय? सरकारने मंजुरी दिली, पैसे मंजूर झालेत. पण वितरणाचा गोंधळ तसाच. हे म्हणजे एकीकडे आशेचा किरण आणि दुसरीकडे पुन्हा प्रतीक्षेचा अंधार. शेतकरी भावांनो, मागच्या अनेक महिन्यांपासून आपण सगळे वाट पाहत होतो, आपल्या खात्यात पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार? अनेकांनी अर्ज केले, काही पोस्ट हार्वेस्ट क्लेम मंजूर झाले, काही रिस्क बेस्ड क्लेम, काहींना वैयक्तिक नुकसानीची नोंद केली. पण या सगळ्या क्लेम असूनही आपल्याला प्रत्यक्ष पैसे काही मिळत नव्हते. आता मात्र सरकारकडून माहिती आली आहे की 8 ऑगस्टपासून कंपन्या पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू करणार आहेत. पहिल्या टप्प्यात मंजूर प्रकरणांचं वितरण होईल. त्यानंतर 11 ऑगस्टपासून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे थेट जमा होण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, 10 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे आणि त्याच दिवशी रविवारसुद्धा आहे. त्यामुळे बँका बंद राहतील आणि सरकारी व्यवहारही थांबतील. म्हणूनच खात्यात पैसे जमा होण्याचा खरा दिवस 11 ऑगस्ट, 12 ऑगस्ट असण्याची शक्यता आहे. याचवेळी एकूण 82 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित केला जाणार असून त्यात विशेषतः बार्शी तालुक्याचा उल्लेख आहे, जिथे हजारो शेतकरी लाभार्थी असणार आहेत. मागच्या खरीप हंगामात सोलापूर जिल्ह्याला 279 कोटी मंजूर झाले होते. पण आजही 73,718 शेतकरी वाट पाहत आहे. म्हणूनच ज्या शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी घाबरू नये. 8 ते 12 ऑगस्ट या दरम्यान सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा होण्याची शक्यता आहे. बँकेचे मेसेज तपासत राहा आणि खात्यात रक्कम जमा झाली का हे पाहत राहा. परभणी जिल्ह्यातील धामणगाव, पाथरी, सेलू यासारख्या महसूल मंडळात 110 टक्क्यांपेक्षा जास्त नुकसानीची नोंद आहे. 12 ऑगस्टपूर्वी खात्यात पैसे जमा होणारे शेतकरी कोणत्या शेतकऱ्यांना 12 ऑगस्टपूर्वी पीक विमा रक्कम मिळणार? वैयक्तिक क्लेम मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात नुकसानीचा क्लेम असणाऱ्या 10 ते 12 ऑगस्ट दरम्यान पैसे जमा होणार आहेत. बीड जिल्ह्यातील सर्व मंजूर क्लेम 5 ते 12 ऑगस्ट दरम्यान पूर्ण होतील. तर इतर जिल्ह्यातील जसे सातारा, सांगली, जळगाव येथील वैयक्तिक क्लेम मंजूर झाल्यास लवकरच वितरण होईल. सांगली, सातारा आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विचारले आहेत, आमच्या जिल्ह्याचं काय? तर त्यासाठी स्पष्टीकरण म्हणजे जर वैयक्तिक क्लेम मंजूर झाला असेल आणि पोस्ट सर्वे करण्यात आला असेल व तो मंजूर असेल तर तुमचा विमा मिळणार आहे. पण जर तुमच्या महसूल मंडळात 110% पेक्षा जास्त नुकसान दाखवले गेले असेल तर प्रतीक्षा करावी लागेल. कारण अशा परिस्थितीत विमा कंपन्या थेट पैसे देत नाहीत. शासन पूरक अनुदान मंजूर केल्यावरच पैसे मिळतात. एकूण जिल्हानिहाय वाटप स्थिती पाहायची झाल्यास बीड जिल्ह्यात वाटप सुरू असून 5 ते 12 ऑगस्ट दरम्यान पूर्ण होईल आणि अडचण काही नाही. परभणी जिल्ह्यात फक्त वैयक्तिक मंजूर क्लेम वाटप सुरू असून 110% पेक्षा जास्त नुकसान असलेल्या मंडळामध्ये प्रतीक्षा आहे. सांगली, सातारा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मंजुरीनुसार वाटप सुरू आहे, परंतु काही मंडळांमध्ये अजून प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना म्हणजे बँकेचे खाते अपडेट ठेवा. पासबुक अपडेट करून खात्यात रक्कम आली का ते तपासा. तुमचं महसूल मंडळ कोणते आहे ते तपासा आणि 110% पेक्षा जास्त नुकसान असेल तर सरकारच्या पूरक निधीच्या निर्णयाची वाट पहा. पूरक अनुदान म्हणजे काय हे सांगायचं झाल्यास 110% पेक्षा जास्त नुकसानीचा अहवाल असलेले महसूल मंडळामध्ये विमा कंपन्या स्वतःहून विमा रक्कम थेट देत नाहीत. कारण त्यांचं धोरण असतं की जास्तीची रक्कम वजा 50,000 ते 80,000 असल्यास ती सरकारकडून भरपाई पूरक अनुदान मिळाल्यानंतरच देण्यात यावी. त्यामुळे अशा ठिकाणी सरकारकडे हप्त्याची मागणी केली जाते आणि जेव्हा सरकार पूरक निधी मंजूर करते तेव्हा विमा कंपन्या संबंधित शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम जमा करतात. मोठ्या रक्कमा असलेली प्रकरणं थांबवली जातात. कारण या जिल्ह्याचे शेतकऱ्यांचे नुकसान प्रचंड प्रमाणावर असतं. त्यांचं उत्पादन जवळजवळ शून्यावर आलेलं असतं आणि त्यामुळे भरपाई मोठ्या प्रमाणावर द्यावी लागते. पण विमा कंपन्या एवढी मोठी रक्कम स्वतः देत नाहीत. सरकार भरपाई करेल का हे पाहतात. कोणते जिल्हे प्रभावित झाले आहेत पाहिल्यास लातूर, सोलापूर, परभणी, बीड आणि जालना या जिल्ह्यातील काही महसूल मंडळांमध्ये 110% पेक्षा जास्त नुकसान नोंदवले गेले आहे आणि मोठ्या रकमा दाखवल्या गेल्या आहेत. उदाहरणार्थ लातूर 52,000 ते 80,000, सोलापूर 50,000 ते 75,000, परभणी 55,000 ते 78,000, बीड 56,000 ते 70,000 आणि जालना 60,000 ते 80,000.
सरकारकडून पूरक अनुदान प्रक्रिया कशी असते तर विमा कंपनी सरकारला सांगते की ही रक्कम आम्ही देऊ शकत नाही, पूरक हप्ता मंजूर करा. त्यानंतर वित्त विभागाकडून तात्पुरता निधी मंजूर केला जातो आणि पूरक निधी विमा कंपनीकडे देऊन शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले जातात. ही प्रक्रिया काही आठवडे लागू शकते. शेतकऱ्यांसाठी सूचना म्हणजे तुमचा पीक विमा स्टेटस चेक करा. नाव यादीत असेल आणि मोठी रक्कम दाखवत असेल तर तुमचं महसूल मंडळ 110% पेक्षा जास्त नुकसानीच्या यादीत असेल आणि तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागेल, पण विमा मंजूर आहे हे सकारात्मक लक्षण आहे. पासबुक अपडेट ठेवा आणि महसूल मंडळात कार्यालयातून किंवा ऑनलाईन स्थिती तपासा. निष्कर्ष म्हणजे मोठ्या रकमा असलेल्या शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण विमा कंपन्या हे पैसे थेट देत नाहीत. सरकारकडून पूरक अनुदान मंजूर झाल्यावरच रक्कम खात्यात जमा होईल. लातूर, बीड, परभणी, सोलापूर आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारच्या पुढील आदेशाची वाट पाहावी. वैयक्तिक क्लेम म्हणजे काय हे सांगायचं झाल्यास पिकाचे नुकसान तुमच्या शेतीचं झालेलं असेल तर ते वैयक्तिक क्लेममध्ये येते. त्यामध्ये पोस्ट हार्वेस्ट क्लेम म्हणजेच काढणीनंतर नुकसान आणि वैयक्तिक सर्वे आधारित क्लेम म्हणजे पाऊस, गारपीट, वादळ यासारख्या कारणांमुळे झालेले नुकसान हे दोन्ही प्रकार समाविष्ट असतात. वैयक्तिक क्लेम मंजूर झाला आहे की नाही हे तुम्ही दोन मार्गांनी तपासू शकता. PMFBY पोर्टलवर जाऊन ॲप्लिकेशन स्टेटस किंवा क्लेम स्टेटस टॅप करून आणि दुसरा व्हॉट्सॲप चॅटबॉट वर हाय पाठवून OTPद्वारे ओळख पटवून क्लेम स्टेटस तपासून. यामध्ये अर्ज मंजूर झाला आहे का, कोणत्या तारखेला मंजूर झाला, किती रक्कम मिळणार आहे हे आणि वितरणाची तारीख यासारखी माहिती मिळू शकते. तुमच्या खात्यात 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान विमा रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. जर वैयक्तिक किंवा पोस्ट हार्वेस्ट क्लेम मंजूर झाला असेल, महसूल मंडळ 110% पेक्षा जास्त नुकसानीच्या यादीत नसेल आणि विमा कंपनीने वितरण यादीत तुमचं नाव समाविष्ट केलं असेल तरच हे शक्य आहे. सोलापूर जिल्ह्यात 11 ते 12 ऑगस्ट, धाराशिवमध्ये 11 ते 15 ऑगस्ट, नांदेडमध्ये 11 ते 12 ऑगस्ट दरम्यान वाटप सुरू होणार आहे. पण बीड आणि लातूर यासारख्या जिल्ह्यांमध्ये 110% पेक्षा जास्त नुकसान असल्यामुळे पूरक अनुदान मंजुरीची प्रतीक्षा लागेल आणि त्यामुळे उशीर होऊ शकतो. जर तुमचं महसूल मंडळ 110% पेक्षा जास्त नुकसानीच्या यादीत असेल तर विमा कंपनी त्वरित पैसे देणार नाही. सरकारकडून पूरक निधी मंजूर झाल्यानंतरच रक्कम जमा होईल आणि त्यासाठी 15 ते 30 दिवस लागू शकतात. पण तुम्ही पात्र आहात हे लक्षात ठेवा. थोडी प्रतीक्षा आवश्यक आहे. निष्कर्ष म्हणजे तुमचा क्लेम पोर्टल किंवा व्हॉट्सअपवरून तपासता येतो. रक्कम दाखवत असेल तर खात्यात येणार आहे, फक्त वेळ लागेल. आणि जर नुकसान 110% अधिक असेल तर पूरक अनुदान मिळाल्यानंतरच रक्कम जमा होईल आणि वाटपाची तारीख 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान असण्याची शक्यता आहे. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. जी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.